चिखल गेला त्याच्यामध्ये सगळा. पण आमची चप्पल पहा. नाही तर आम्ही पण आता ह्या टायमाला ह्या गाडीमुळे भिजणं लागायला लागले. आपली भांड्या थोडी गाडी नाही चालत ते पहा मित्रांनो, जागेवर स्लिप मारायला आली ती. पण फिरलं फिरलं थोडं थोडं फिरत आहे मित्रांनो.
जाम झालंय.
पुन्हा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आम्ही गेलो होतो घनसावंगीला. घनसावंगीला गेल्यानंतर घनसावंगीला गेलो होतो तर आम्ही थोडं कामासाठी येताना भरपूर जागेवर पाऊस लागला तर थांबत थांबत आलो होतो. तर आम्ही आमच्याकडून एक गलती झाली, आम्ही एका जागेवर थांबलो होतो, त्या शेतामध्ये गाडी नेली, तिकडं गाडी नेली तर नेली, पण विषय काय झाला तुम्हाला दाखवतो एकदा पाठीमागच्या कॅमेऱ्याने. मित्रांनो पाहू शकता तुम्ही पुढच्या सगळ्या टायरामध्ये चिखल जाऊन सगळं टायर जाम झालंय. आम्ही त्याकडे बसून त्या लिंबाच्या झाडापासून गाडीचं टायर उचलीत उचलीत आणलं आणि आपला भाऊ पा कसं ह्याच्यातलं हे काढतोय टायरामधलं. हे पहा मित्रांनो चप्पल वगैरे पहा कशी झाली, एकदम पूर्ण गाडी लॉक झालेली मित्रांनो. येणं चिखल गेला त्याच्यामध्ये सगळा, पण त्या राईट याच्यामध्ये चिखल आहे बघ, ते याच्यातला काढ इथं गुतलाय. तर मित्रांनो आम्ही चिखल काढायला लागलो, वरतून पाऊस चालू आहे, विजा वगैरे सगळं चालू आहे. हे पाहू शकतात मित्रांनो तुम्ही आमची चप्पल पहा. हे पहा मित्रांनो तिकडून गाड्या येतात, काही तिकडल्या साईडला थांबल्यात, आम्ही इथं थांबलो. आमची ही गलती झाली, गलती नाही आम्ही थांबलो ते योग्य जागेवर थांबलो, पण गाडी नव्हती न्यायला पाहिजे आम्ही तिकडं. आता पाऊस कमी झाला, इथून तिथून भिजलो नाही तर आम्ही पण आता ह्या टायमाला ह्या गाडीमुळे भिजणं लागायला लागले. आपली भांड्या थोडी गाडी चालू करून बघ बरं. तर मित्रांनो पाऊस चालू करून थोडं झालं की नाही ठीक. जारशिक जर चालली गाडी नाही चाललं ते पहा मित्रांनो, जागेवर स्लिप मारायला आली ती, पण नाही थोडं थोडं काढू आपण, थोडं थोडं काढू, काढा अजून थोडं. तर मित्रांनो काढू आपण, परत व्हिडिओ स्टॉप करू. मित्रांनो पाहू शकता तुम्ही आखिरकार मंजिल का फल तो मिल ही गया हमको, फिरव ना आता. तर मित्रांनो पहा तुम्ही अशी गाडी हे करून आम्ही फिरवायला लागलो. एका गाडीने चिखल काढा सगळा, चिखल काढून पाहता हाताने कसं फिरवायला लागला बंटी भाऊ.
ए यार, लय जाम झालंय.
फिरलं फिरलं थोडं थोडं फिरत आहे मित्रांनो. पहा तुम्ही त्या तिथं आम्ही तितकं चिखल काढाय, चिखल काढून तर काढून चिखल तर काढून तर काढून हे पहा मित्रांनो की ताकद लावणं लागले, हातपाय थरथर का येऊस तर आमच्या संग शेंगा ते सगळं होतं, सगळं भिजले मित्रांनो. आता आम्ही पण भिजलो. तर चला जाऊया आता, आपलं टायर वगैरे निघले तर चला जाऊया. हे पहा मित्रांनो झालं एकदम फ्री. तर चलो आवडला व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आता आम्ही चाललो, ते पहा सगळं भिजलो होतो आम्ही. Bye bye.